ठीक आहे, बघा आपण शेकडेवारी बघत होतो, तर शेकडेवारीमध्ये कुठल्या प्रकारचं आपल्याला गणित, कोणत्या प्रकारचं गणित मिळेल आपल्याला, तर अशा पद्धतीचं गणित असू शकतं. 1200चे 8% बरोबर, 1200चे 8% बरोबर, बघा 1200चे 8% बरोबर 400चे किती टक्के, किती टक्के असं आपल्याला गणित होऊ शकतं. मग आता बघा याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपण आता म्हणजे एक एक प्रकारचं आपण परत एकदा गणित ह्याच्यामध्ये रिपीट करू आणि मग आपल्याला ते बघायला मिळेल. इथं आता 1200चे 8% कसं लिहिणार आहे, 1200 गुणिले 8 छेद 100 बरोबर 400चे किती टक्के विचारले, किती टक्के म्हणजे आपल्याला ते माहित नाही, जे माहित नाही ते आपण काय म्हणूया, यक्स म्हणूया, बरोबर आहे. भागिले काय होणार 100, बरोबर. मग आता काय मिळणार आपल्याला बघा, ह्या 100ला हे 100 गेलं आणि हे बघा इथं ह्या 400 वरच्या ह्या 2 शून्य, इथल्या 2 शून्य गेल्या आणि 4 त्रिकम 12 आणि 8 त्रिक 24, म्हणजे आपल्याला एक्स बरोबर किती मिळेल, 24 मिळेल. बघा साधं सिंपल एकदम एक्झाम्पल आहेत, काय आपल्याला बघायला मिळतंय. तर इथं उदाहरणार्थ आपण काय म्हणतोय, तर परत एकदा मी दुसरे एक घेतो. बघा 1100चे यक्स टक्के, यक्स टक्के बरोबर 3300चे 7% असं आपल्याला गणित दिलं. मग काय काढायचं सांगतात, यक्स काढा, काय मिळणार, यक्स ची किंमत काढा. काय करणार सांगा परत एकदा, काय करायचं, 1100चे यक्स टक्के, यक्स टक्के म्हटल्यानंतर काय ना यक्स छेद 100 बरोबर काय ना 3300चे 7% बरोबर. आता काय होणार, इथल्या 2 शून्य इथल्या 2 शून्य गेल्या, आता हे त्याच्यानंतर बघा इथल्या 2 शून्य इथल्या 2 शून्य गेल्या, डायरेक्ट आपण हे 11 आहे, 11 त्रिक 33 करू शकतोय. ठीक आहे, जर समजत नसेल तर हे 11 घ्या इकडं, काय म्हणणार सांगा, यक्स गुणिले 33, यक्स बरोबर 33 गुणिले 7 भागिले किती येणार 11, 11 त्रिक 33 आणि 7 त्रिक 21, म्हणजे यक्स बरोबर आपल्याला किती मिळणार, 21 मिळणार. ओके, या पद्धतीने आपल्याला गणित असू शकतं. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीचा पुढली गोष्ट मिळू शकते. बघा नमुना दुसरा आपण ह्याच्यातला बघूया.
बघा, ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले. बघा, या पद्धतीचं आपल्याला गोष्ट बघायला मिळते. आता इथं काय आहे बघा, की तुम्ही म्हणाल की बाबा 10% गुण त्याला जास्त मिळाले म्हणल्यानंतर 10% गुण त्याला कमी मिळालेले असणार आहेत. तसं नसतं. कारण असतं की बाबा याच्यामध्ये आता बघा, तुम्हाला याच्यामध्ये ए आणि बी जो दिसतोय त्याला एक सूत्र आहे, सूत्र आपण नंतर विचारात घेऊ. पहिल्यांदा मी काय सांगतोय बघा, काय सांगितलंय बघा रे, ए ला बी पेक्षा काय केलेलं आहे, ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त मिळाले. याचा अर्थ काय, टक्केवारीत सांगितले. म्हणजे जर बघा बी ला जर 100 गुण मिळाले असते तर ए ला किती मिळाले असते, 110. कारण 10%चा अर्थ काय, 100 आला 10 एक्स्ट्रा मार्क. म्हणजे जर 200 मार्क असतील तर काय झालं असतं रे, ए ला किती मिळाले असते, 220 पडले असते. अर्थ डोक्यात घ्या काय म्हणायला लागलोय, 10%चा अर्थ काय येतो, तर 10% जास्त, याचा अर्थ 100 गुण जर असतील तर दुसऱ्याला 10 गुण जास्त पडणार आहेत. म्हणजेच बी ला जर 100 गुण असतील तर ए ला किती पडणार आहेत, 110 पडणार आहेत. लक्षात ठेवायचं. मग त्यानुसार बघा याच्यामध्ये या गणितांमध्ये ना जास्तीत जास्त ज्याला कमी पहिल्यांदा असते ना त्याचे गुण मानायचे. म्हणजेच ते आता मानत असताना कसे मानायचे बघा, बी चे गुण किती घेणार, 100. म्हणून ए चे गुण काय होणार रे, त्याच्यापेक्षा 10% जास्त म्हणजे किती येणार, 110. 10% जास्त म्हणजे किती येणार, 110. म्हणजे बघा बी ला जर 100 गुण पडले असते तर ए ला किती गुण पडले असते रे, 110. परंतु आपल्याला टक्केवारीत बी ला ए च्या किती टक्के गुण कमी पडले असं विचारलंय. म्हणजे ए च्या टक्केवारीत कुणाचे गुण काढायचे आहेत आपल्याला, बी चे. तर लक्षात ठेवायचं, आता आपल्याला टक्केवारीत जर काढायचं असेल तर काय करायचं, ए चे गुण जर 100 असते तर बी ला किती पडले असते, बी चे गुण किती. बघा त्रैराशी कसं आहे, तर सिंपल आता आपण याच्यामध्ये काय करूया, अर्थ काय होणार बघा, ए ला 110 गुण तेव्हा बी ला किती गुण रे, 100 गुण, 100 गुण. म्हणून आता ए ला किती पाहिजेत, 100 गुण, तेव्हा बी ला किती.
ठीक आहे, आता हे टक्केवारीत मांडायचं नंतर मांडूया आपण. पहिल्यांदा त्याचे गुण तरी येऊ द्यात. मग आता गुण काढण्यासाठी काय करणार बघा, हे 100 अंशात जाईल, भागिले काय होणार 110, गुणिले काय होणार 100. बघा काय कंडिशन आली. मग याच्यानुसार आपल्याला जे मिळेल ते आपली काय असणार आहे, सरळ सरळ टक्केवारी असणार आहे. म्हणजेच ज्यावेळी ए ला 100 गुण असतील तर किती टक्क्यानं बी ला कमी गुण मिळाले, तर काय होणार बघा, इथली 0 गेली, इथली एक 0 गेली, झाले किती बघा 100 गुणिले 10 किती येणार 1000, 1000 भागिले किती येणार 11. भाग कसा जाईल रे, 11 9 99, बरोबर आहे. म्हणजे राहणार किती 1. आता काय भाग पुढं जाईल का, नाही जाणार. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय मिळणार 10 छेद 11. बघा म्हणजेच काय मिळणार आपल्याला, तर काय मी चुकलो काय रे, 11 9 99, 1000 भागिले 10. एक मिनिट.